नमस्कार, माझं नाव सौ रश्मी मानस निंबारमुंडे. माझ्या मुलीचं नाव आहे मानिनी मानस निंबारमुंडे. ती समग्र विकास गुरुकुल या शाळेत इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. तिला आम्ही इयत्ता पहिलीपासून या शाळेत टाकलं. जेव्हा पहिलीत तिने ॲडमिशन घेतलं होतं तेव्हा तिला लिहिण्या वाचण्याची खूप अडचण होती, कारण की तिचा बालवाडीचा जो वर्ग होता तो कोरोनामध्ये गेला आणि जेव्हा शाळा चालू तेव्हा पण कोरोनामध्ये शाळा चालू झाली होती. पण जसं तिने या शाळेत प्रवेश घेतल्यानंतर तसे तिचे वडीलही या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, त्यामुळे आम्हाला या शाळेची माहिती होतीच. पण ते भाऊसाहेब परांजपेमध्ये होते. त्यानंतर ही ब्रांच चालू झाली. त्यांचा एक हट्ट होता की माझी मुलगी काही झालं तरी मराठी शाळेतच शिकेल. मराठी बाणा जपणं हा तिच्या वडिलांचा हेतू होता. त्याच्यासाठी त्यांनी या शाळेत प्रवेश घेतला. त्यानंतर जी तिची प्रगती झाली ती आजपर्यंत थांबलेली नाही. तिच्या आता पहिली ते चौथीमध्ये तिने खूप प्रगती केली आहे. तिच्या म्हणजे त्यांची जी सकाळ सत्र असतं, जे 9 ते 5 शाळा असते त्यांची, सकाळ सत्रामध्ये त्यांची योगासन आहे, मल्लखांब, उपासना. तिला म्हणजे मी स्वतः वर्किंग असल्यामुळे मला तिला वेळ देणं खूप कठीण जातं. त्यामध्ये जेवढे श्लोक ती शिकली आहे आज, ती म्हटलं तर श्लोक म्हटले जातात, जेवढे श्लोक असेल तिने सगळे शाळेत शिकले. मी तिला कुठल्याही प्रकारचा श्लोक शिकवलेला नाही आहे. ती आज आमच्यासमोर जेव्हा आम्ही संध्याकाळी जेवायला बसतो त्यावेळेस ती आवर्जून आम्हाला म्हणते, मला काही झालं तरी भोजन मंत्र म्हणायचं आहे. ती कंपल्सरी आम्हा दोघांनाही सांगते की भोजन मंत्र म्हटल्याशिवाय जेवायला घ्यायचं नाही. त्यामुळे तिच्यामुळे आम्ही खूप चांगलं शिकलो. तिचं वाचनात, तिच्या लिहिण्यात खूप प्रगती झाली आहे. उद्धट कोणाला बोलायचं नाही हे ताईंनी सांगितल्यामुळे ती कोणाला उद्धट बोलत नाही. तर आणि त्यांच्या शिक्षकांशी त्यांचा बॉन्डिंग एवढा छान आहे की ते एक वेळ आमच्याशी आमच्या भीतीपायी किंवा आम्ही रागवल्यापायी आमचं फ्रस्ट्रेशन थोडं ऑफिसचं निघतं त्यांच्यावर, म्हणून आमच्याशी बोलत नसतील, पण शाळेच्या शिक्षकांशी ते खूप छान बोलतात. मनातलं सगळं त्या ताईंना सांगतात. ताई आमच्याशी संवाद साधतात की बाबा पोरांना असा प्रॉब्लेम आहे, तर आम्ही त्याच्यावर वर्क करतो. शाळेमध्ये खूप प्रकारचे म्हणजे पालकांसाठी पण शिबिरे घेतली जातात. परत पोरांसाठी शिबिरं आहेत. पोरांना आईला मदत करावी हे शाळेत शिकवलं जातं, आम्ही नाही शिकवत. ती घरात छोट्या मोठ्या कामात नेहमी मला मदत करत असते. मी एक वेळ तिला म्हणते, तू किचनच्या बाहेर जा, नाही मी तुझ्याबरोबर उभी राहणार, मी बघते, मी शिकणार. हे तिचं शाळेतून शिकवलेले सगळं आहे. लिहिणं वाचणं तर खूपच छान आहे. त्याच्याबरोबर तिचं जे एक्स्ट्रा म्हणजे मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक ह्या सगळ्या प्रकारची प्रगती तिची शाळेमध्ये झालेली आहे.
खास करून तर मी ताईंचं आभार मानेन, पुराणिक ताईंचं आणि जोशी ताईंचं, की त्यांनी खूप छान सांभाळून घेतलं आहे मुलांना. एक वेळ आम्ही नाही सांभाळू शकत आमच्या एका मुलाला, ते एवढ्या मुलांना सांभाळून घेतात, त्यासाठी त्यांचे धन्यवाद. आणि इतर शिक्षकांचे पण खूप धन्यवाद की त्यांनी म्हणजे पोरांना स्टेट लेवलपर्यंत पण घेऊन जातात स्पोर्ट्ससाठी. पोरांना सांभाळणं एवढं सोपं नाही आहे सगळ्यात म्हणजे तर. आणि खाण्याची सोय किंवा इतर वर्गही एवढे छान आहेत, सगळ्या गोष्टी छान आहेत. मी माझ्या मुलीला जसं या शाळेमध्ये टाकलं आहे, तिचा जो विकास झाला आहे.